मृतात्मा आपल्या मृत्यूचे कारण का सांगत नाही? गरुड पुराणाबद्दल प्रत्येकालाच हे माहिती असायलाच हवे. श्री स्वामी समर्थ. Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मृतात्मा आपल्या मृत्यूचे कारण का सांगू शकत नाही? मृत्यूचं रहस्य विज्ञान आजपर्यंत समजू शकले नाही. हिंदू धर्मानुसार गरुड पुराणात मृत्यूशी संबंधित प्रत्येक गोष्ट सांगितली गेली आहे की व्यक्तीचा मृत्यू केव्हा, कुठे आणि कोणत्या अवस्थेत होतो. धर्मशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे माणसाचा आत्मा हा अमर आहे. जो माणूस जन्माला येतो त्याचा मृत्यू कधी होईल हे आधीच ठरलेले असते. जेव्हा व्यक्तीच्या मृत्यूची वेळ येईल तेव्हा त्याला कोणीही वाचवू शकत नाही. विज्ञान असे सांगते की जर मृत्यूच्या समयी काय घडते याची माहिती मिळाली तर मृत्यूचे रहस्य उलगडण्यात मदत होईल. विज्ञान आणि धर्माच्या युद्धामध्ये सामान्य माणसांना फारसे कळत नाही, पण आजच्या काळात हे शक्य आहे. जर शेवटची घटका मोजत असलेल्या व्यक्तीच्या जवळ अत्याधुनिक यंत्रणा बसवली तर त्यात त्या व्यक्तीच्या प्रत्येक सेकंदाच्या हालचालीवर लक्ष ठेवणे कठीण जाणार नाही. अठरा पुराणांपैकी एक असलेले गरुड पुराणांमध्ये या गोष्टीचा उल्लेख नव्हता की जेव्हा मृत्यूची वेळ जवळ येते तेव्हा यमदेवाचे दूत तेथे पोहोचतात. त्यांचे स्वरूप एवढे भयानक असते की आत्मा त्यांना पाहून भयभीत होतो. जेव्हा कधी एखादी व्यक्ती कुठली भयानक गोष्ट पाहते तेव्हा ती जोरजोरात ओरडते, परंतु यमदूत यांना पाहून आत्म्याच्या तोंडातून एक शब्द पण निघत नाही. त्या आत्म्याला असेच वाटत असते की या यमदूतांनी त्याला सोडून द्यावे. त्या व्यक्तीला अजून काही काळ मृत्यूलोकात राहायचे असते, त्यामुळे तो आत्मा आपल्याला सोडून देण्याविषयी त्यांच्याकडे विनंती करत असतो. परंतु यमदूत त्यांचे काही ऐकत नाही, कारण यमदूतांना यमदेवाकडून आज्ञा मिळालेली असते की आत्म्याने कितीही विनंती केली तरीसुद्धा काहीही न ऐकता त्या आत्म्याला यमलोकात घेऊन येणे. जेव्हा आत्मा शरीर सोडतो तेव्हा काही काळासाठी तो आत्मा बेशुद्ध होतो. तो आत्मा आपल्या प्रियजनांना आवाज देण्याचाही प्रयत्न करत असतो, परंतु सामान्य व्यक्ती आत्म्याचा तो आवाज ऐकू शकत नाही.
जेव्हा त्या आत्म्याला समजते की कोणीही आपला आवाज ऐकू शकत नाही, तेव्हा तो आत्मा बेचैन होऊन आपल्या शरीरात पुन्हा जाण्याचा प्रयत्न करत असतो. तिथे असलेले यमदूत त्या आत्म्याला पुन्हा शरीरात प्रवेश करू देत नाहीत. मोहाचे बंधन टाळून तो आत्मा विचार करतो की या शरीरामध्ये राहून केलेल्या पापांची शिक्षा आपल्याला भोगावी लागेल. शिक्षा भोगून झाल्यानंतर आपल्याला नवीन शरीर धारण करावे लागणार आहे. हीच ती कारणं आहेत जी मृत्यूच्या वेळी घडत असतात. परंतु लोकांना असे वाटते की विज्ञान एक ना एक दिवस हे सर्व शोधून काढेल. जर तुम्ही कुठल्या संकटामध्ये अडकले आहात तर तुमच्या मुखातून वाचवा वाचवा असे शब्द येतील. माझा मृत्यू या संकटामध्ये अडकून झाला हे शब्द येणार नाही. काही वैज्ञानिकांनी मृत्यू कसा होतो हे शोधण्यासाठी आपले पूर्ण आयुष्य खर्ची घातलेले आहेत. पुराण ग्रंथांमध्ये सांगितलेल्या गोष्टींपर्यंत सुद्धा हे वैज्ञानिक पोहोचू शकले नाही. त्यामुळे मृत्यू कसा होतो हे शोधून काढणे तर फारच दूर राहिले. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. वरील माहिती ही सर्वसामान्य धार्मिक माहितीच्या आधारे देण्यात आली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरविण्याचा आमचा उद्देश नाही, तरी तसा कोणीही गैरसमज करून घेऊ नये.